सांगता आलं होतं साधारणतः दहा बारा वर्षापूर्वीचा विषय असेल मी एसटीने कीर्तनाला गेलो होतो तेव्हा म्हणजे सांगितलं पाहिजे ना मी एस सुद्धा कीर्तनाला जात होतो बुवा एकदम ते लोकांना त्रास होतो एकदम गाडीत बघितलं गेलं मी जात होतो त्याला काही जावंच लागत मी कीर्तनाला गेलो होतो नगर जिल्ह्यात जवळजवळ बारा तेरा वर्ष माझे वडील माझ्या सोबत कीर्तनाला फिरायचे आता आता कुठं ते पाच पाच सहा सात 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 दिवसाचा मुक्काम होतो कधी जाणंही होत नाही घरी त्याच्यामुळे ते पण माझ्या कायमसोबत सोबत असेल पण नेमकं त्यावेळेला मी श्रीगोंदेवरून वरून ते संजय महाराज गिरमकर आहे आनंदवाडीचे त्यांचे वडील खूप जुने गायक म्हणजे तुम्ही जर जुन्या ढोकबाबांच्या दो कॅसेट बघितल्या किंवा नामदेव बाबा वैकुंठवाशी नामदेव महाराज पठाळींच्या जुन्या कॅसेट ऐकल्या तर जॉकेट घातलेला असायचं आणि खूप तयारीचा आवाज महाराज गुरुजींना त्यांचं लगेच चेहरा नजरेला आला त्यांना नाना म्हणायचे नाना निळोबार आहे त्यांचं नाव निळोबार आहे महाराज गिरमकर नाना नेमकं त्यांच्या पुण्यतिथीचं कीर्तन त्यांच्या श्राद्धाचं कीर्तन महाराज होतं आणि मी डी एडला होतो संभाजीनगरला मी कॉलेज केलं दिवसभर आलो कीर्तनाला सकाळचं कीर्तन केलं संध्याकाळी एक कीर्तन मला होतं आणि दुसऱ्या दिवशी मला संध्याकाळच्या दुसऱ्या दिवशीच्या कीर्तनाला जायचो आम्हाला ते अमोल नावाचा मुलगा आहे संजय महाराजांचा पुतण्या त्याने सोडून दिलं रोडला छोटीशी चौकी होती बांधलेली बस स्थानक तिथं एखादी गाडी येईल आणि मला घेऊन जाईल मी वाट बघत होतो त्या गाडीला तो बारा आलो समोरून एखादं वाहन येईल व गाडी तर आली नाही तिथून एक ट्रॅक्टर चालला होता उसाचा त्याला दोन ट्राल्या हो मागं दोन ट्राल्या आणि त्या ट्रॅक्टर वर गाणं चालू होत बघ बग बघ सके कस गुबु वाजत गाणं चांगलं नाही पण वाईट नाही वाईट कुठे मला आवडायचं ते गाणं मी संगीतप्रेमी माणूस आहे एकदम आओ बिओ मी मला ते जमत नाही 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 मी ते ऐकतच नाही मी सगळं ऐकतो मला जे जे आवडेल ते मी ऐकतो काय त्याला त्याची नजर पाहिजे कानाला जी तयारी पाहिजे ऐकाव किती सफल प्रयत्न असतात काही लोकांच्या गाण्यामध्ये की नाही मी ते गाणं ऐकलं चांगलं होतं पण सकाळी सकाळी नाही ना ऐकावं वाटत सकाळ म्हटली की काय ऐकायचं झालं उठारून उदय प्रकाश झाला घंटा गजर प्रातःका सकाळ म्हणतात <laughs> लाजले गे लाजले गे लाजले गे लाजले गे माया आता कोणा भोवाडू ऐका बरं सकाळी मन प्रसन्न नाही ते गुपू गुपू कस ऐका वाटत सकाळ सकाळ ते गुबुगुबू ऐकलं महाराज आणि मी त्या पोराकडं पाहिलं मी भावना सांगतोय तुम्हाला त्या पोराकडं पाहिलं मी हसलो बा त्याला समजलं अरे महाराजांना हे गाणं काही आवडलेलं दिसत नाही ते पोरग वीस पंचवीस पटावर पोड़ गेलं पण त्यानं गाणं बदलून अभंगच लावला सुंदर तेवी ते तो परत अभंग लावेल का न लावेल का मला माहिती नाही पण एका कीर्तनकाराकडे पाहून त्याला त्याच्या ट्रॅक्टरवरचं गाणं बदल व्हावं वाटलं ही संघाने निर्माण झालेली भावना आहे मला काही किंमत नसेल हो पण मी जो पोशाख घालतो त्याला जगात खूप किंमत आहे ना कधी ती देशात कधी ती कालात कधी ती संघात तरी बदलते पण ज्यांची भावना देशात कालात संघात विभागली जात नाही असे कोण असतील तर ते संत आहे बदलत नाही कोणाकोणा करता बदलत नाही अद्वेष्टा मैत्र करुण निर्ममो निरंकार समदुःख सुखक्षमी तुल्य तुल्यनिंदा स्तुतीर्मोनी संतुष्टो एन केनचित अनिकेत स्थिरमती भक्ती मान्य प्रिय होणारा कोणाकरताच बदलत नाही तो कोणी येऊ देत भावना बदलत नाही मग त्या भावशिळ जगण्याचा नेमका परिणाम त्यांच्यावर काय झाला संत जीवन तुमच्या माझ्या समोर मांडत असताना तुम्हाला जर भावशिड जीवन बघायचं असेल तुकोबारे म्हटले तर तुम्ही संतांजवळ जा पण त्या भावशिळ जीवनाची खून काय त्यांच्या इतकं जगात कुठलंही निर्मळ अंतःकरण हृदय तुम्हाला पाहायला मिळणार नाही तुकोबारे बोलतात बघण्याचं पहिलं चर्ण